श्रावण सुरू झाला की सगळ्या सणांची लगबग सुरू होते आणि घरामध्ये पूजेच्या सामानांची तयारी पण अगदी जोरात सुरू होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये चंदन उगाळायच्या सहाणेपासून हे कापसाच्या वाती कशा बनवायच्या ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. एकदम झटपट अगदी मस्त अशा कापसाच्या वाती तयार होतात चंदन उगाळण्याची सहाण वापरून. तर बघू शकता तुम्ही किती छान अशा वाती झालेल्या आहेत. तुम्हाला मी फुलवातीचे 3 प्रकार दाखवलेले आहेत. पारिजात वात कशी बनवायची ती पण दाखवलेली आहे आणि आपले रेग्युलर लांब वात कशी बनवायची ती पण दाखवलेली आहे. तर बघा, याच्यासाठी लागणार आहे तो म्हणजे कापूस. हा जो आपले पूजा भांडार आहे किंवा पूजेच्या दुकानातूनच कापूस घ्यायचा, सर्जिकल कापूस किंवा हॉस्पिटलचा कापूस इथं वापरायचा नाही आहे. आणि ही आहे सहाण की ज्याच्यावर आपण चंदन उगळून देवासाठी गंध काढतो. तर सहाण्याचा दगड असतो तो थोडासा खरखरीत असतो आणि त्याचाच वापर करून आपल्याला मस्त अशा वाती एकदम झटपट अशा वाती बनवायच्या आहेत. तर मी तुम्हाला पहिले लांब वात कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर कापूस घ्यायचा आहे असा लांब आणि तुम्हाला केवढे जाड पाहिजे केवढे लांब पाहिजे तेवढ्या प्रमाणात तुम्हाला इथं कापूस घ्यायचा आहे. आणि सहाण्याचा वापर करून आपण याच्यापासून झटपट अशी एक वात बनवणार आहोत. तर इथं मी थोडंसं दूध लावलेलं आहे, दुधाचा वापर करायचा म्हणजे वात जी आहे ती मस्त अशी घट्टसर आणि मस्त अशी तयार होते.
वात वळून घ्यायची आहे.
तर दुधाचा हात लावून मी त्याच्यावर तो कापूस ठेवून त्याच्यावरनं मी हात फिरवलेला आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम झटपट अशी ही वात तयार झालेली आहे.
असं तुम्ही सांडशीवर जर ही वात तयार केली तर एकदम
हे बघा, सहाणेमुळे ह्या वातीला जो पीळ आहे तो एकदम घट्ट बसतो आणि मस्त अशी घट्टसर आणि कडक अशी आपली ही वात इथं तयार झालेली आहे. एरवी आपण ह्या वाती हातावर करतो पण हात मात्र खूप दुखतात ह्या वाती करताना. तर तुम्ही अशी सहाण वापरून झटपट अशा कमी वेळेत भरपूर अशा वाती तयार करू शकता.
पटापट अशा
तर थोडंसं दूध लावून घेतलेलं आहे आणि पुन्हा मी एक वात वळून घेतलेली आहे. एकदम झटपट अशी वात तयार होते आणि मस्त एकदम एका मापाची अशी आणि एकदम सुबक अशी आपली ही वात तयार होते. हे बघा,
तयार झालेली आहे आणि एकदम
सहाण वापरल्यामुळे हे वातीचं काम आहे ते एकदम सोपं झालेलं आहे. पूर्वीच्या काळी बायका अशीच सहाण वापरून भरपूर अशा वाती बनवायच्या. तर बघू शकता तुम्ही किती छान अशी वात झालेली आहे.
आता आमच्याकडे
तर ह्या दोन वाती आहेत त्या मी एकत्र करून घेतलेल्या आहेत आणि त्यांना एक पीळ दिलेला आहे.
सांगा,
हे बघा, मस्त अशा आपल्या वाती तयार झालेल्या आहेत, एकदम झटपट वाती तयार होतात.
असा पीळ दिलेला आहे.
तर चंदन उगाळायची सहाण वापरून तुम्ही अशा प्रकारे भरपूर अशा वाती कमी वेळेत करू शकता आणि तुमचे हात अजिबात न दुखवता.
ती आपण
तर ह्या दोन वातींना मी पीळ दिलेला आहे आणि ही बघा ही मस्त अशी वात तयार झालेली आहे.
टोकाचा दिवा
समईमध्ये तुम्ही ही वात वापरू शकता. तर नुसती पांढरी वात वापरायची नसते म्हणून टोकांना थोडंसं दूध लावून त्याच्यावर मी थोडंसं कुंकू लावलेलं आहे आणि ही बघा मस्त अशी आपली ही वात इथं तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान वात तयार झालेली आहे, एकदम परफेक्ट. तर आता फुलवाती कशा बनवायच्या ते बघूया. तर फुलवाती बनवण्याचे 3 प्रकार मी तुम्हाला इथं दाखवलेले आहेत. तर पहिल्या प्रकारामध्ये हा कापूस घ्यायचा आणि त्याला असं गोलसर पसरवून घ्यायचं, हे बघा.
प्रकारामध्ये असा थोडा कापूस,
आणि अजून थोडा कापूस घ्यायचा आणि त्याचा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला.
अजून थोडा कापूस घ्यायचा आणि त्याचा
आणि हा जो गोळा आहे तो या कापसाच्या सेंटरला ठेवायचा आहे, हे बघा.
फुलवाती ठेवल्या कोलमडून पडतात.
पडतात आणि आपला दिवा
आणि सगळ्या बाजूचा कापूस या गोळ्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. जसं आपण मोदकामध्ये सारण ठेवून तो कसा एकदम आपण पिठामध्ये किंवा त्या सारण कसं आपण एकदम कवर करून घेतो तसंच सेम.
एकदम कापसाचा गोळा
आणि याचं जे टोक आहे तर तिथं आपल्याला थोडासा कापूस अजून लावायचा आहे.
आहे.
फुलवातींची जी टोकं असतात तिथं एक्स्ट्राचा कापूस लावून ती टोकं आपल्याला दुधाच्या साहाय्याने मस्त अशी घट्ट अशी वळून घ्यायची आहेत.
थोडं थोडीशी जी वात आहे
ते बघा, एक्स्ट्राचा कापूस लावल्यामुळे टोक आहे ते मस्त तयार होतं आणि आपली निरंजनामध्ये वात खूप छान पेटते.
आणि
तर ह्या टोकालासुद्धा मी दुधाच्या साहाय्याने थोडंसं कुंकू लावून घेतलेलं आहे.
वातीचं नेहमी फुलवातीचं जे टोक आहे ना
हे बघा, आपण इथं कापसाचा गोळा वापरल्यामुळे ही वात थोडीशी जड होते आणि मस्त अशी उभी राहते. बघू शकता तुम्ही किती छान अशी वात तयार झालेली आहे.
मस्त तयार होतं आणि आपलं
निरंजनामध्ये ही बराच वेळ वात पेटत राहते आणि अजिबात पडत नाही.
अशी
हे बघा, परफेक्ट अशी वात झालेली आहे.
आपण एक्स्ट्रा कापूस
तर आता फुलवातीचा दुसरा प्रकार बघूया.
उभी राहते.
तर मगाशी घेतला तसाच सेम आपल्याला कापूस घ्यायचा आहे.
प्रकार झाला फुल
हे बघा, तुम्हाला केवढी मोठी फुलवात पाहिजे त्याप्रमाणे तुम्हाला इथं कापूस घ्यायचा आहे आणि त्याला सगळ्या बाजूने एकत्र करून त्याचं टोक तयार करायचं आहे.
पण एकदम सिंपल आहे. गोल करून घ्यायचा सगळ्या बाजूने
म्हणजे त्याच्या सगळ्या कडा एकत्र करून त्याचं असं टोक तयार करायचं आहे आणि टोकाला पुन्हा एकदा एक्स्ट्राचा थोडासा कापूस लावायचा आहे.
हे फार
याने टोक आपलं मस्त असं जाडसर तयार होतं आणि घट्ट एकदम, आणि आपली निरांजनाची ज्योत आहे ती खूप छान पेटते.
थोडासा एक्स्ट्राचा कापूस घ्यायचा आहे दूध वापरून
आणि दुधाच्या साहाय्याने बघा मी हे टोक व्यवस्थित वळून घेतलेलं आहे आणि ही पण बघा मस्त अशी आपली वात तयार झालेली आहे.
तयार होतं. साधी सोपी आहे आणि थोडीशी अशी दाबायची फुलं,
तर खूप अशा छान अशा फुलवाती तयार होतात. हे बघा,
थोडासा दाबायचा म्हणजे ती मस्त अशी उभी राहते. टोक बघू शकता किती
तर देवाच्या पूजेसाठी ह्या फुलवाती लागतात, तर आपण अशा करून ठेवू शकतो आणि मग आयत्या वेळी ह्या पटपट वापरायला मिळतात.
दिवाळीचे दिवस आहेत, गणपती बाप्पा
तर बघा, मस्त अशा आपल्या ह्या दोन्ही फुलवाती तयार झालेल्या आहेत.
पूजेची तयारी आपल्याला करायची
आता फुलवात करायचा तिसरा प्रकार बघूया, जो एकदम सोपा आहे. असा लांबट मी कापूस घेतलेला आहे
मी तुम्हाला तो पण एकदम सोपा
आणि त्याची दोन्ही टोकं मी एकत्र करून घेतलेली आहेत
घ्यायचा आणि त्याची ही टोक
आणि त्यांना इथं मी पीळ दिलेला आहे
करून घ्यायची पटकन
आणि तिथं कुंकू लावून घेतलेला आहे. आणि बघू शकता ही पण एकदम साधी सोपी पटकन अशी होणारी फुलवात आहे. तर आता फुलवातीचा मी अजून एक प्रकार तुम्हाला दाखवणार आहे, तो म्हणजे पारिजात वात. खूप स्पेशल अशी वात आहे.
कशी करायची आहे.
तर त्याच्यासाठी मी 5 कापसाचे भाग घेतलेले आहेत.
हे बघा असं आहे.
ते पाचही भाग आपल्याला एकाच मापाचे घ्यायचे आहेत.
त्या मी अशा थोडा थोडा काढून घेतले
आणि त्याच्यापासून बघा, मगाशी जी मी सिंपल अशी फुलवात बनवली दोन टोकं एकत्र करून, तशीच एक फुलवात आपल्याला बनवायची आहे.
आहेत किंवा आणि
पण या वातीचं एक टोक आपल्याला लांब ठेवायचं आहे आणि त्याच्या दुसऱ्या बाजूने आपल्याला एक छोटंसं टोक द्यायचं आहे.
आपल्याला मोठं ठेवायचं आणि जे दुसरं टोक आहे ते मात्र छोटं ठेवायचं आहे.
हे बघा,
हे बघा,
आणि मस्त अशी आपल्याला ही अशी फुलवात बनवून घ्यायची आहे. तर अशाच सगळ्या वाती मी बनवून घेतलेल्या आहेत. पाचही वाती माझ्या तयार झालेल्या आहेत.
पाचीच्या वाटी
तर आता याची आपल्याला पारिजात वात बनवायची आहे. तर वातीचं जे मोठं टोक आहे ते एकत्र घेऊन आपल्याला सगळ्या ह्या वाती अशा एकत्र घ्यायच्या आहेत, एकामागून एक अशा घ्यायच्या आहेत.
आपण एकाच्या बाजूला दुसरी अशी घेत जाऊन
हे बघा, आणि पाचही वाती आपल्याला एकत्र करून घ्यायच्या आहेत लांब टोकाकडून.
लांब टोकं त्यांची बघा,
हे बघा, आणि त्या पाचही टोकांना आपल्याला पुन्हा आता थोडासा कापूस लावून पीळ भरून घ्यायचा आहे.
इथं मी
थोडासा एक्स्ट्राचा कापूस मी इथं लावलेला आहे आणि त्याला छान असा पीळ दिलेला आहे.
वातीच्या त्याला थोडं
थोडंसं दूध लावायचं आणि ह्याचे टोक आहे ते आपल्याला छान अगदी करून घ्यायचं आहे. मस्त अशी पारिजात वात तयार होते. स्पेशल आहे ही वात.
कापूस जो आहे तो छान वळला
तुमच्या निरांजनात ही खूप छान दिसेल आणि तुमची जी देवपूजा आहे ती एकदम स्पेशल करेल.
टोक आहे ते मस्त असं कडक होतं आणि मस्त अगदी जेव्हा आपण निरंजनामध्ये
त्याचं टोक आहे ते आपल्याला व्यवस्थित अगदी दुधाच्या साहाय्याने व्यवस्थित घट्ट असं करून वळून घ्यायचं आहे.
आपल्याला असं मस्त असं
आणि ही पारिजात वात आहे म्हणून मी याच्या टोकांना म्हणजे ह्याच्या टोकाला मी अष्टगंध वापरलेला आहे.
खूप छान दिसतं
पारिजाताचा जो नारिंगी रंगाचा किंवा ऑरेंज कलरचे असतं म्हणून मी इथं अष्टगंधाचा वापर केलेला आहे याच्या टोकाला आणि अष्टगंध मी इथं लावून घेतलेला आहे.
आहे कारण त्याला ऑरेंज कलर असतो,
हे बघा, मस्त अशी आपली ही वात तयार होते.
अष्टगंधाचा वापर केलेला आहे.
बनवायला एकदम सोपी आहे
हे बघा,
पण ती एकदम छान अगदी तयार होते.
एकदम करायला साधी सोपी अशी वात आहे, पण दिसायला छान दिसते, एकदम स्पेशल अशी
हे बघा, तर मस्त अशी आपली आता ही इथं पारिजात वात तयार झालेली आहे. हे बघा
मस्त अशी वात तयार झालेली तुम्ही बघू
किती छान झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
किती छान दिसत आहे.
तर या सणासुदीच्या दिवशी तुम्ही अशा मस्त अशा वाती तयार करा. सहाणेचा वापर करून तुम्ही एकदम कमी वेळेत भरपूर अशा वाती तयार करू शकता. तर अशा सगळ्या स्वतःच्या हाताने तयार केलेल्या वातींचा जर वापर आपण आपल्या देवपूजेमध्ये केला तर आपली पूजा अशी खूप छान होईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा व्हिडिओसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
त्याला
तोपर्यंत धन्यवाद.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.